तर जालना जिल्हा विशेष प्रश्न त्या संदर्भात आपण सुरुवातीला पाहणार आहोत. जालना जिल्ह्याच्या संदर्भानं असलेले जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला इथं पाहिजेत. तर सुरुवातीला पाहूया आपण आता पहिला प्रश्न जालना जिल्ह्याच्या संदर्भात. जालना जिल्हा विशेष या सदराखाली आपण पाहत आहोत. जालना जिल्हा 1981 पर्यंत छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा एक भाग होता. आता हे छत्रपती संभाजीनगर जिल्हा सध्याचं नाव, पूर्वीचं नाव जे आहे ते म्हणजे कोणतं असणार आहे त्याचं? औरंगाबाद. लक्षात ठेवा, औरंगाबाद या जिल्ह्याचंच नवीन नाव छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेलं आहे आणि म्हणून पर्यायानं औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर असणारा कोणता भाग असणार तो जालना. त्याची निर्मिती 1981 या साली झालेली आहे. या जालना जिल्ह्याबरोबरच आपल्याला पाहायचंय रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग हा जिल्हाही त्याच काळी निर्माण झालेला, म्हणजे 1981 साली, हे लक्षात ठेवायचंय त्या संदर्भानं. त्यानंतर जालना जिल्हा हा 1981 छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन तयार झालेला आहे. म्हणजे तो पूर्वी छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद जिल्हा यामधूनच तो विभक्त झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतरचा प्रश्न, मग जालना जिल्ह्याचे प्राचीन नाव काय होते? जर असा प्रश्न विचारला तर प्राचीन नाव काय सांगायचं मग? जनकपूर किंवा याला जालनपूर असं देखील मानलं जाईल. लक्षात ठेवा, जनकपूर किंवा जालनपूर असं देखील याला म्हटलं जायचं पूर्वीचं नाव असलेलं. मग तसंच आपल्याला या संदर्भानं पूर्वीचे नाव महाराष्ट्रातल्या जिल्ह्याच्या बाबतीत लक्षात ठेवायचे. जसं की मग कोल्हापूर या जिल्ह्याचं पूर्वीचं नाव काय तर कुंतल. मग हे लक्षात ठेवायचंय. या नावानं देखील पहिला कोणता जिल्हा ओळखला जायचा? कोल्हापूर. त्या संदर्भानं आपल्याला वाशिम जिल्ह्याचं नाव माहित पाहिजे, वत्सगुल्म या नावानं त्याला ओळखलं जायचं. मग जसं आता धाराशिव पूर्वीचं नाव उस्मानाबाद. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला नवीन नाव आणि जुने नाव या जोड्या लावायला विचारल्या जाऊ शकतात. त्यानंतर मग संभाजीनगरचं जुनं नाव काय? तर आता औरंगाबादही म्हणता येईल आणि त्याला खडकीही म्हणलं जायचं. मग हे नाव लक्षात ठेवायचं, खडकी, औरंगाबाद आणि त्याला देवगिरी अशाही नावानं ओळखलं जायचं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर जालना हे शहर कुंडलिका नदी तीरावरती वसलेलं आहे. कोणत्या नदीवर वसलेलं आहे तर कुंडलिका नावाची नदी, हे लक्षात ठेवायचं आहे. कोणती नदी ती? कुंडलिका नावाची नदी. या बाबतीत ते लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न, जालना जिल्हा हा मराठवाडा विभाग या भागामध्ये मोडतो. कोणता भाग हा? प्रादेशिक विभाग म्हणायचा आहे आणि प्राकृतिक विभाग, हा फरक लक्षात ठेवा. प्रादेशिक विभाग.
आणि प्रशासकीय विभाग यामध्ये फरक लक्षात घ्या. प्रशासकीय विभाग, जर प्रशासकीय विभाग म्हणलं आपण तर त्याचा सध्याचा छत्रपती संभाजीनगर म्हणावा लागेल किंवा जुना औरंगाबाद विभाग. आणि प्रादेशिक म्हणलं तर मग मराठवाडाही म्हणावं लागेल, हे लक्षात घ्या. पर्यायानं औरंगाबाद विभागाला मराठवाडा विभाग असंही म्हणतात. हा बेसिक फरक यामधला लक्षात ठेवा. पूर्वी याच्यामध्ये एकूण 8 जिल्हे असायचे. आता नांदेड आणि लातूर यामधून निर्माण झालेला उदगीर जिल्हा तोही लक्षात ठेवायचा आहे. मग ते आहे बाबतीत तेही आपल्या लक्षात ठेवणे, आता 9 होतील मराठवाड्यामध्ये, मग तेही अपडेट नंतर लक्षात ठेवत चला. यानंतर मग प्रशासकीय विभाग एकूण किती आहेत महाराष्ट्रात? 6. त्यातला मग जो प्रशासकीय विभाग कोणता, तर आपला औरंगाबाद जुना, आताचा छत्रपती संभाजीनगर, हेही लक्षात ठेवत चालायचंय. यानंतर जालना या शहरामध्ये बियाणे प्रक्रिया, स्टील रिरोलिंग, बिळी उद्योग व कृषी यावर आधारित उद्योगांसाठी काय तो प्रसिद्ध असलेला जिल्हा. स्टील उत्पादनात प्रसिद्ध असलेला, बियाणे उत्पादनात प्रसिद्ध असलेला, मग या संदर्भात आपल्याला ते ओळखलं जातं. मग तुमचं महिको हे जे बियाणं आहे, मग ते बियाणं आपल्याला माहित आहे की त्याच्या सुरुवातीला जनक संस्थापक कोण आहेत तर बारवाले. मग हे इथं लक्षात ठेवायचंय त्या संदर्भानं. त्यानंतर हा बघा, आता सांगितल्याप्रमाणे महिको, महिंद्रा, बेजो शीतल या महत्वाच्या संकरित उद्योग जिल्ह्यात आहे. संकरित उद्योग म्हणजे काय? बी बियाणांची, बी बियाणांचे काय ते संकरित उद्योग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. मग ह्या सगळ्या सीडच्या बाबतीत ज्या काही कंपन्या आहेत त्यांची नावं आपल्याला इथं पाहायला मिळतील. त्यानंतर जालना शहरात जी महानगरपालिका आता निर्माण झाली ती एकूण किती असणार आहे? 29वी. हे लक्षात ठेवायची. किती ती नगरपालिका? 29वी. जालना या शहरातली महानगरपालिका 29वी. हा क्रमांक लक्षात ठेवायचा आहे. एकूण जिल्हे किती आहेत आपले त्याप्रमाणे लक्षात ठेवायचा. एकूण जिल्हे किती तुमचे मग? 36. आणि महानगरपालिका किती ही? 29वी. हे लक्षात ठेवा या पद्धतीनं. मग 28वी कोणती? मग असाही प्रश्न कधी कधी विचारला जाऊ शकतो या संदर्भानं. मग ते 28वी लक्षात ठेवायची कोणती तर इचलकरंजी या नावाची. या संदर्भात पाहूया आपण पुढील प्रश्न. जालना शहरात एकूण 4 प्रशासकीय उपविभाग आहेत. आता लक्षात घ्या, महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग 6 आहेत, त्यापैकी आपला संभाजीनगर. आणि आता त्या जालना शहरात विचारलंय एकूण 4 प्रशासकीय काय ते उपविभाग, याच्यावर भर द्यायचा. फक्त आपल्याला विभाग विचारले काही उपविभाग विचारले हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील एकूण प्रशासकीय विभाग म्हणलं तर 6 आणि जालना शहरात एकूण 4 प्रशासकीय काय उपविभाग, सब डिव्हिजनल आपण त्याला म्हणतो या पद्धतीनं. नंतर बघा, जालना, परतूर, अंबड आणि भोकरदन हे 4 प्रशासकीय उपविभाग आहेत, हे लक्षात घ्या.
मग जालना जिल्ह्यामध्ये एकूण असलेले तालुक्यांची संख्या किती ते आपल्याला माहित पाहिजे. एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? 8. आणि उपविभाग किती आहेत एकूण? 4, त्याच्या हाफ, हे लक्षात ठेवा. मग जालना, परतूर, अंबड, भोकरदन. मग या SDO जे ऑफिसर होतो आपण असलेलं, मग ते एकत्रित असलेलं लक्षात ठेवायचं, घनसावंगी, अंबड. मग या पद्धतीने इथे काय करायचंय? लक्षात ठेवायचंय. पुढे पाहूयात आपण. जालना जिल्ह्यात पंचायत समित्या किती आहेत एकूण? तर 8 आहेत, हे लक्षात घ्या. जालना जिल्ह्यात पंचायत समित्या एकूण किती आहेत? त्या 8 आहेत. त्यानंतर जालना जिल्ह्यात एकूण मग 8च तालुके या पद्धतीनं जालना, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, अंबड आणि घनसावंगी हे एकूण असलेले किती? 8 तालुके या ठिकाणी असलेल्या 8 पंचायत समित्या, हे लक्षात ठेवायचंय. हा, जाफराबाद लिहिताना थोडा फरक लक्षात घ्या. असा जाफराबाद असेल तर या आणि परतूर या अर्थानं ते इथं लक्षात ठेवत चला. यानंतर पाहूयात आपण आता नेक्स्ट. जालना जिल्ह्यात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र किती आहेत? तर 8 आहेत. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र म्हणजे याला आपण ITI असं म्हणू शकतो. लक्षात घ्या, ITI या अर्थानं. म्हणजे एकूण शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आहेत 8 आहेत, म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये एक, या अर्थानं लक्षात ठेवायचं आहे. किती आहेत? 8 तालुके, 8 पंचायत समित्या, 8 औद्योगिक प्रशिक्षण केंद्र. त्यानंतर जालना जिल्ह्यात तंत्रनिकेतन विद्यालय 2 आहेत. तंत्रनिकेतन म्हणजे याला आपण पॉलिटेक्निक म्हणूया. या पद्धतीनं पॉलिटेक्निक जे आहे ते एकूण किती आहेत? 2 आहेत जिल्ह्यात शासकीय असलेले, एक अंबड आणि एक जालना या ठिकाणी असलेली स्थित. मग अंबडमध्ये प्रॉपर अंबड या शहरात असलेलं आणि जालन्यामध्ये असलेलं कुठे ते नागेवाडी या ठिकाणी असलेलं तंत्रनिकेतन, हे 2 शासकीय आहे. मग या संदर्भात जालना जिल्ह्याच्या संदर्भानं ते आपल्याला लक्षात ठेवत चालायचंय. बघूया आपण पुढे. जालना हे शहर कोणत्या 2 शहरांच्या दरम्यान लोहमार्गावर वसलेले आहे असा जर प्रश्न विचारला तर मग मनमाड आणि नांदेड हा लोहमार्ग जो आहे त्याच्यावर आधारित लक्षात ठेवायचंय की जालना हे जे शहर आहे मनमाड आणि नांदेड या लोहमार्गावर काय ते वसलेलं आहे, हे लक्षात घ्यायचं. याचा जर आपण जर रेल्वेच्या संदर्भात जर अभ्यास केला तर याचं जे सिकंदराबाद जे काही दक्षिण भारताचं येतं ठिकाण असलेलं, मग त्या ठिकाणामध्ये कुठे ते सिकंदराबाद मध्ये येऊन जातं. मग हे मनमाड ते नांदेड या ठिकाणी असलेलं कोणतं शहर ते जालना, रेल्वे रूटवर असलेलं. त्यानंतर बघा, जालना शहराचे सध्याचे विधानसभा सदस्य, लक्षात घ्या, याला काय म्हणतो आपण MLA.
विधानसभा सदस्य श्री अर्जुनरावजी खोतकर हे आहेत, हे लक्षात ठेवायचंय, लोकप्रतिनिधी या अर्थानं. त्यानंतर पाहूयात पुढे, जालना लोकसभा मतदारसंघ यांचे सदस्य श्री कोणाकडे? कल्याण काळे हे आहेत. जालना लोकसभा मतदारसंघ यामध्ये असलेले आताचे निवडून आलेले कोण कोणते? कल्याण काळे, हे लक्षात ठेवायचे, लोकप्रतिनिधी लोकसभेतून आलेले, या संदर्भाने ते लक्षात ठेवायचे. त्यांना काय म्हणतो आपण? MP, member of parliament म्हणजेच लोकसभा सदस्य MP, आणि MLA legislative member assembly, या पद्धतीने ते लक्षात ठेवायचं, member of legislative assembly MLA. सध्या जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? आशिमा मित्तल, महिला आहेत, लक्षात ठेवायचे त्या संदर्भानं. मग हे जे काही करंटचे प्रश्न आहेत जिल्ह्याच्या संदर्भानं ते लक्षात ठेवायचं. या अगोदर कोण होते मग तेही लक्षात ठेवायचंय, पांचाळ या अगोदर असलेले कलेक्टर साहेब. त्यानंतर लक्षात ठेवायचंय की झेडपीचे ज्या काही सीओ आहेत त्या कोण आहेत, त्या पण महिलाच आहेत, त्याही लक्षात ठेवायचंय, मिन्नू या नावाने त्यांना आपण जालन्याच्या सीओ म्हणून सध्या ओळखतो. मग ह्या पण महिलाच आहेत. मग या संदर्भामध्ये काय करायचं इथं लक्षात ठेवायचंय. हे तुमचे जेवढे काही प्रश्न आता पाहिले आपण ते जालना जिल्हा विशेष या संदर्भाने आपण पाहिले. तर या संदर्भाने आपल्याला जे काही पोलीस पाटील या पदासाठी येणारे जे प्रश्न आहेत ते तुमचे इथं आपण जालना विशेष या सत्राखाली आपण पाहिले. धन्यवाद.